नमस्कार मंडळी, तर आज आपण पुन्हा एकदा ह्या प्रदर्शनाला भेट दिलेली आहे आणि त्याचं कारण तसं खास आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊयात.
रोज सकाळी दरवाजाच्या बाहेर अशी काढा, ताबडतोब लक्ष्मी घराच्या आत पावला पावलाने झटपट पटापट. वेगळं डिझाईन पाहिजे, झाकणं चेंज करा, एकदा झटका आणि असंच आपटा की आपल्याला ताटापुढे पाटापुढे देवापुढे देवघरात आतमध्ये बाहेर पुढे काढवायचं, रांगोळी तुटतच नाही. असे तुम्हाला 6 डिझाईन.
तर मंडळी, आज आपण दीपक रंगोली यांच्या स्टॉलला भेट देणार आहोत. तर चला. नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहोत झटपट पटापट रांगोळी काढा असं लिहिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला समजलंच असेल की आपण दीपक रंगोली ह्यांच्या स्टॉलला भेट दिलेली आहे आणि आपण आज रांगोळीचे साचे एक्सप्लोर करणार आहोत. शिवाय दादांकडे अजून पण काही प्रोडक्ट अवेलेबल आहेत ते सुद्धा चेक करणार आहोत. तर चला.
हे बघा, मी दाखवायला सुरू करतो सर्व. एकदा आपलं काय काय आणलं आम्ही नवीन मॅजिक रांगोळ्या आहेत माझ्याकडे, सर्व छोट्या मोठ्या सर्व साईजच्या. आता बघा, आपण स्टॅम्प्स रांगोळी, ही छोट्या सर्वात छोटी 2 इंचाची रांगोळी आपण असं करतो असं करतो, रांगोळी करतो सांडते जास्त. याला एकदा झटका असंच हात ठेवा, हात उलटा करायचा नाही, किती जोरात आपटा तुटतही नाही. लक्ष्मीची पावलं रोज सकाळी दरवाजाच्या बाहेर अशी काढा, ताबडतोब लक्ष्मी घराच्या आत पावला पावलाने झटपट पटापट. वेगळं डिझाईन पाहिजे, झाकणं चेंज करा, एकदा झटका आणि असंच आपटा की आपल्याला ताटापुढे पाटापुढे देवापुढे देवघरात आतमध्ये बाहेर पुढे काढवायचं, रांगोळी तुटतच नाही. असे तुम्हाला 6 डिझाईन. हे तुम्हाला 200 रुपयाला पूर्ण सेट येतो.
किती असते?
6 डिझाईन 2 सेट, 2 डबे. हे बघा, हा मॅजिक. याच्यामध्ये काय करायचं, ठेवायचं फिरवायचं, रंग आले ठेवायचं फिरवायचं, रांगोळी तयार. आता बसायचं नाही, पाय मान कंबर गुडघे काही दुखणार नाही. याच्यामध्ये बघा 2 रंग टाकायचे, आत एक आणि बाहेर एक, वेगळे वेगळे रंग वापरायचे नाहीत. जी जाळी नको असेल जाळी चेंज करा, जी जाळी लावणार ती डिझाईन तयार. सेकंदात रांगोळी तयार होते. फक्त ठेवायचं आणि फिरवायचं, फिरवलं की रंग येतात, ठेवायचं आणि फिरवायचं. फिरव बेबी, फिरव. बघा आता बेबीला पण रांगोळी काढता येईल, फिरव ना. हां, आणि बेबीच्या बाबांना पण काढता येईल. आहे ना सोपं, बसायचंच नाही. याच्यापेक्षा मोठं पाहिजे. हे बघा, हे मॅजिक, ठेवायचं आणि फिरवायचं, फिरवलं की रंग येतात. याच्यामध्ये 3 रंग तुम्हाला दिसतील बघा. असे ठेवलं फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं काम केलंय. शेजारी आपल्याकडे बघेपर्यंत उठून आपण लगेच घरात झाली रांगोळी तयार. ह्याच रांगोळीला तुम्हाला मोठं करायचं असेल तर आपल्याला रांगोळीला मोठं करायचं असेल तर खूप वेळ लागतो. हे बघा, सेकंदात, 5 सेकंदात जगात कोणी काढली नाही. 5 सेकंदात तुम्ही घराच्या बाहेर अशी रांगोळी काढून उठा. मध्ये मध्ये एक एक दिवा ठेवा. लोकांनी रांग लावली पाहिजे यावर्षी फोटो काढण्यासाठी, आपला नाही रांगोळीचा. हो, हे असं माझ्याकडे सेट आहे बघा, हा पूर्ण सेट आहे ना.
हा सेट जो आहे हा 1000 रुपयाचा आहे. याच्यामध्ये 2 डब्बे आणि 7 जाळ्या वेगवेगळ्या मिळतील अशा. याच्यामध्ये तुम्हाला 600 रुपयाचा हे 2 डब्बे आणि 7 जाळ्या मिळतील वेगवेगळ्या डिझाईनच्या. आणि याच्यामध्ये तुम्हाला 2 डब्बे आणि 6 डिझाईन मिळतील असे पूर्ण सेट. हा 1800चा आहे, मी देतो तुम्हाला फक्त इथे म्हणजे घरी डिलिव्हरीसाठी 1500 रुपयाला. 1500 रुपयाला होम डिलिव्हरी पूर्ण इंडियामध्ये कुठेही तुम्ही मला, हा नंबर आहे माझा 9082673461, याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला मॅसेज देणार.
होम डिलिव्हरी होते ना?
मॅसेज दिल्यानंतर तुम्ही ऑर्डर करा. त्याचा स्कॅम पण होतात, काय काय लोक पैसे आगाऊ घेतात आणि माल पाठवत नाही. आम्ही तसं करत नाही. आम्ही तुम्हाला, तुम्ही मला मॅसेज करा या नंबरवर, व्हॉट्सअपला मॅसेज केला मी तुम्हाला परत रिफंड मॅसेज देणार, तेव्हा तुम्ही ऑर्डर करा. भारतभर कुठेही पाहिजे असेल तुम्हाला 1500 डिलिव्हरी दिली जाईल,
ओके, म्हणजे ऑनलाईन पण मिळणार आहे आपल्याला बघा.
ऑनलाईन पण मिळणार आहे.
आणि दादा तुमचे शॉप आहे ते कुठे आहे?
हा माझा माटुंग्याचा ॲड्रेस आहे बघा, हा माझा माटुंग्याचा घरचा ॲड्रेस आहे. इथे तुम्हाला जे मिळेल, जे पाहिजे ते मिळेल.
ओके
असे आमची फॅक्टरी पुण्यामध्ये आहे.
ओके
पुण्याला तर सर्व माल तयार होतो आणि इथे डिस्पॅच केला जातो सगळीकडे.
ओके. तर पुण्याच्या लोकांनी कुठे यायचं मग?
पुण्याच्या लोकांनी वारजेमध्ये फॅक्टरी आमची.
ओके, तर तिथून घेऊ शकतात.
हो, मुंबईचं हे सगळं दिलेलं आहे.
आणि मुंबईचे लोक इथे येऊन खरेदी करू शकतात.
हो,
तर दादा साच्यांशिवाय अजून तुमच्याकडे काय काय अवेलेबल आहे?
अजून बघा माझ्याकडे शास्त्रांच्या रांगोळ्या आहेत. आता हे लक्ष्मी पाऊल, घरामध्ये लक्ष्मी पाहिजे पण कुठली पाहिजे हे आपल्याला माहिती नसतं. हिला म्हणतात स्थिर लक्ष्मी.
बरोबर,
करोडोपैकी एक रूप आहे. हे एक रूप काय काम करतं बघा, हिला म्हणतात स्थिर लक्ष्मी. चिमूटभर रांगोळी टाकायची, व्हिजिटिंग कार्डने फक्त खेचायचं. <coughs> त्याची क्लॅरिटी बघा पहिली काय आहे, है ना, एकदम बारीक छान रांगोळी येणार.
एकदम बारीक पडले, एकदम फाईन.
33 कोटी देवतापैकी 18 कोटी मुख्य देव आहेत. या 18 कोटी देवांची चिन्ह आहेत. ही लक्ष्मी सहित आपल्या घरात थांबतात.
बरोबर, स्थैर्य लक्ष्मीसाठी.
तुम्ही 15 दिवस रोज काढलं हे तर 2 दिवस आपल्या घरात थांबतात. कुठले 2 दिवस माहिती नाही, पण त्या दिवसात आपल्या 2 दिवसात त्या हातून आपल्या हातून वाईट कर्म घडत नाही, पुण्यकर्म घडून घ्यायचं कामं करतो. जसं एखादा भिकारी माणूस बसला, आपण त्याला 10-20 रुपये देऊन निघून जातो, पण ते कामाला तो पैसे वापरत नाही चांगल्या कामासाठी.
बरोबर,
त्यासाठी आपल्या हातून अन्न द्यायचं त्याला, कधीतरी महिन्यातून एकदा तरी उरलेलं अन्न द्या, त्याचं पोट भरलं 1000 पापावर पुण्यवारी. हे तुम्हाला घरामध्ये रोज आपण झाडाला पाणी टाकतो ना ताई, महिन्यातून एकदा कधीतरी वाटीभर दूध टाकून बघा. आपण कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, वासरू काही जनावर दिसलं लांब पडतो आपण, त्यांना कधीतरी थोडंसं चारून बघा. हे सगळं हे काम तुमच्या हातून नकळत करून घेणार 2 दिवस. हे पुण्यकर्म वाढवायच्या रांगोळ्या आहेत. हे बघा, हे सहस्त्रदल कमळ. घरामध्ये कधी कधी चिडचिडापणा येतो नाही, तर बघ तिथं डिझाईन आहे. घरामध्ये कधी कधी चिडचिडापणा येतो, कधी कधी राग जास्त येतो, कधी कधी भांडणं होतात ना, हे कधी कधी नाही रोज होत. का वाईट नजर येते म्हणून. वाईट नजर जरी आपल्याला काही करता येत नाही, अगरबत्ती पूजा करू शकत नाही 24 तास.
त्यासाठी बघा हे असं काढून ठेवा, नीट बघा गोल गोल फिरताना दिसतंय का ते. हे नेहमी गोल गोल फिरत दिसणार तुम्हाला. वाईट नजर खेचली जाते. घरामध्ये हे विष्णू चक्र आहे, याच्यामध्ये तुम्हाला चिडचिडापणा येणं, भांडणं होणं, राग येणं हे सगळं बंद. हे असं पूर्ण से येतो तुम्हाला 150 रुपयाला एक. असे तुम्हाला बघा ही पूर्ण सरस्वती आहे. अर्धी सरस्वती आपल्याला अशी दाखवली जाते बघा इथे, हिला म्हणतात अर्धी सरस्वती आणि हिला म्हणतात पूर्ण सरस्वती. ही पूर्ण सरस्वती काय आहे, मार्ग जे बंद होतात शिक्षणात, व्यवसायात, नोकरीमध्ये पुढे जाऊ शकत नाही आपण, का मार्ग बंद केलेले असतात, त्यामुळे आपण किती मेहनत केली जिथे तिथेच राहतो. हे जे आहेत ते मार्ग खोलून देते तुम्हाला, पुढे पुढे वाढवण्याचं हे मिळतं तुम्हाला, बळ मिळतं त्याच्यामुळे. हे रोज काढायचं, रोज घराच्या बाहेर, आतमध्ये, देवघरात, उंबरठ्यात, तुळशीच्या झाडाच्या पुढ्यात कुठे काढून ठेवा. हे 33 कोटी देव, 33 गोपद्म हे संकटापासून आपल्या परिवाराचं निवारण करतं, संकटाला आपल्या परिवारापर्यंत येऊ देत नाही. हे शिवस्वास्तिक आपण रोज काढतो स्वास्तिक, सणाला काढतो स्वास्तिक, नवीन काय घेतलं काढतो स्वास्तिक, घर बांधलं स्वास्तिक. हे चार दिशेचे चार देवता सुद्धा तुम्हाला स्वास्तिकमध्ये घरात बसलेले मिळतील, संपूर्ण घराचं रक्षणासाठी. हे श्रीयंत्र जे काम आपलं कधी होत नाही त्या कामात प्रगती देतं, जे काम आपलं कधी पण विघ्न येतात त्या कामाला काय करतं, हे विघ्न कापून तेच काम आपलं जे होत नाही तेच काम आपलं पहिलं करून देणार. हे श्रीयंत्र आणि हे श्रीलक्ष्मी, तिला म्हणतात अदृश्य लक्ष्मी. कार्यक्रमाच्या दिवशी घरात काढून ठेवा, घरामध्ये विघ्न येत नाही कार्यक्रमामध्ये. ही लक्ष्मी घराच्या अवतीभोवती फिरते आणि कार्यक्रम झाला निघून जाते. हे विघ्न येऊन देत नाही, झगडा भांडणं रुसवा फुगवा हे होऊ देत नाही, हे कार्यक्रमात काढायचे असते. अशा माझ्याकडे हा पूर्ण सेट आहे.
हा पूर्ण सेट कसा आहे दादा?
हा 150 रुपयाला एक आहे, कुठलाही घ्या 150 रुपयाला एक.
ओके, आणि सेट घेतला तर
पूर्ण सेट इथे जर घेतला ठाण्यामध्ये आत्ता आलात तर 1200 रुपयाचा सेट आहे, इथे 1000 रुपयाला मिळेल आत्ता सध्या, शेवटचा दिवस आहे.
1200 रुपयाचा. ओके, आज शेवटचा दिवस आहे तर लगेच या किंवा तुम्ही ऑनलाईन पण दादांकडून मागवू शकता.
हो,
आम्ही ऑलरेडी नंबर पण दिलाय. तर आता आपण ना बॉर्डरसाठी काय आपल्या उंबरठ्याला ज्या रांगोळीचे साचे आहेत ते बघूयात.
हे बघा ही बॉर्डर पट्टी सगळं सांगतो 2 मिनिटं. हे बघा हे असं ठेवायचं, ह्याला काय करायचं, एका हाताने पकडा आणि एका हाताने फक्त असं फिरवायचं. ही झाली रांगोळी तयार. बघा सोपं झालं, रांगोळी झाली. याच्यामध्ये तुम्हाला कलर करायचं अवघड वाटतं पण मी सोपं करून देतोय. फक्त असं डबेने किंवा हाताने किंवा चहाच्या गाळणीने कलर टाका. नंतर बघा ही रांगोळी कशी दिसते. लोकांनी यावर्षी आपल्या घराच्या बाहेर रांग लावली पाहिजे फोटो काढण्याकरिता. इतकं सोपं मी काम करून दिलंय तुम्हाला की छान रांगोळी तुम्ही काढायला शिका. मी का शिकवतो, यावर्षी काहीतरी वेगळं काढून बघा. लोक खरंच विचारायला येतील घरात कसं काय काढलं. हे 2 टिपके दिलेत, टिपक्यांवर टिपके ठेवले, पुढे वाढवता येते, पाहिजे तेवढी लांब करता येईल.
हा, म्हणजे आपण मोठी पण वाढवू शकतो.
टिपक्यांवर परत टिपके ठेवले, परत काय करायचं, लाईट कलर खाली डार्क कलर केले, वरती लाईट कलर करायचे. एक कलर केला एकच कलर आपल्याला रांगोळी दिसेल, 2 कलर केले की 2 कलरची रांगोळी खाली दिसेल. बघा किती छान रांगोळी आली.
अरे वा, म्हणजे एकदम सोपं झालंय आपलं काम.
असं जर काढलं लोक तुम्हाला हेच विचारणार, अहो कलर कसे भरले, सांगायचंच नाही.
<laughs>
हे 100 रुपयाला 2 आहेत. असे मला माझ्याकडे 15 डिझाईन आहेत. तुम्ही 15 कुठल्याही साईडला तुम्ही कुठल्याही 15 डिझाईन घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला 100 रुपयात 2 मिळतील.
ओके, 15 डिझाईन आहेत. ओके, 100ला 2 आहेत बघा उंबरठा पट्टा दादांकडे. तर तुम्हाला जी डिझाईन हवी असेल ती तुम्ही मागवू शकता किंवा इथे येऊन नक्की खरेदी करा.
कुठलं करताना काय करायचं, तुम्हाला पाटावर काढायचं असेल पाटावर काढा, साधं काढायचं असेल साधं काढा. असं साधं जरी काढलं तरी छान दिसतं आणि पाटावर पण काढून दाखवतो तुम्हाला कसं दिसतं, याने काय फायदा होतो ते सांगतो सर्व. हे बघा, हे बघा, हे स्वामी समर्थ साध्यामध्ये काढलं तर घराच्या बाहेर काढा, घराच्या आतमध्ये काढा, उंबरठ्यात काढा, देवघर असेल देवघरात काढून ठेवून द्या, तुळशीचं झाड असेल त्याच्या आजूबाजूला कुठे ठेवून द्या तरी चालेल. असं हे स्वामींचं. तुम्हाला कलरमध्ये काढायचं असेल तर या प्रकारे कलरमध्ये करू शकता. हे बघा, मी कलर करून पण दाखवतो स्वामींचं कसं काढता येतात. हे बघा, हे असं ठेवायचं. परत याच्यामध्ये काय करायचं, सफेद कलर, पांढरी रांगोळी वापरायची. तुम्ही हाताने करायचं असेल हाताने पण करू शकता, हाताने नसेल करायचं तर विजिटिंग कार्डने फक्त असं खेचायचं आहे. हे बघा, ही झाली रांगोळी. हे तुम्ही 15 दिवस रोज काढा आणि मला फोन करा या नंबरवर, घरामध्ये काय चमत्कार घडला, घरामध्ये काय चेंजेस झाला, घरामध्ये किती शांतता आली.
अरे वा,
हे लोक मला लांबून लांबून फोन करतात. एक उदाहरण सांगतो, एका माणसाने असं भरपूर माणसं फोन करतात, पण एकाने काय फोन केला, रात्री 3 वाजता मी किचनमध्ये रात्रीच्या अंधारात पाणी प्यायला गेलो, किचनमध्ये मला काहीतरी बसलेलं दिसलं. म्हणलं तुमचे कर्म वाढले, पुण्यकर्म ज्याचे वाढले त्याला साक्षात दिसतात, पण पुण्यकर्म वाढवायचे तुम्हाला रांगोळ्या पण काढायला पाहिजेत ना. पुण्यकर्म असेच वाढत नाही, त्यासाठी काहीतरी आपल्याला पुण्य करावं लागतं. हे जे रांगोळ्या आहेत त्या तुमच्या हातून चांगले कर्म घडून घेणार. हे अशा रांगोळ्या आहेत. हे 150 रुपयाला एक. हे स्वामी समर्थ आपण फोटोत पाहिलेत, स्वामी समर्थ मूर्तीत पाहिलेत, स्वामी समर्थ देवारात पाहिलेत, घरात रांगोळीत का खरंच छान आहे, खरंच काहीतरी चेंजेस मिळणार 100%. आम्ही का सांगतो, कारण हे लोकांनी घेऊन लोकांनी मला फोन केलेत का माझ्या घरात काहीतरी वेगळं घडतं, त्यासाठी. हे तुम्हाला बघा, माझ्याकडे 4च उरलेत हे स्वामींचे, हे फक्त 150 रुपयाला एक आहे. पाटावर तुम्ही रांगोळी काढलीत तर पाटाला उचलून आपण घराच्या बाहेर ठेवू शकता, घराच्या आतमध्ये ठेवू शकता, देवघर वर असेल वर ठेवू शकता, खाली असेल खाली ठेवू शकता, किंवा आपल्याला तुळशीचं झाड जिथे असेल तिथे आजूबाजूला कुठे ठेवून द्या नेऊन.
कुठेही आपण देवाऱ्यामध्ये पण ठेवू शकतो.
हे आपल्याला पाट आहे, हा पाट तुम्हाला हाताने धुता येतो, हा वॉशेबल आहे, पाण्याने खराब होत नाही, याला म्हणतात MDF board.
MDF board आहेत ना हे?
हो, हा 50 रुपयाला मिळणार फक्त,
ह्याची किंमत कशी आहे? आणि बल्कमध्ये जर कोणी घेतलं तर त्या काही डिस्काउंट वगैरे असेल?
नाही 50 रुपयाचा फक्त.
ओके.
असं माझ्याकडे वेगवेगळ्या रांगोळ्या आहेत बघा.
आणि ह्याच्यामध्ये दादा साईज मोठी मिळेल का MDF बोर्डमध्ये?
size जर मोठी पाहिजे असेल तर बनवून मिळेल अशी. एका दोन आता उरलेले आहेत, माझ्याकडे संपलेले आहेत, पण मिळते कधी.
हां, पण जर कस्टमाइज वगैरे करून हवी असेल मोठी तर मिळू शकते ना आपण साईज जी हवी ते?
मिळेल तुम्हाला. हो, या नंबरवर माझा कॉन्टॅक्ट करा, मला मेसेज पाठवा या नंबरवर, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करून परत ते तुम्हाला जिथे पाहिजे तिथे पाठवून देईल कुरिअरतर्फे. कुरिअरचे जे चार्ज असेल ते तुम्हाला सांगण्यात येईल.
ओके ओके,
आणि या ताईंना सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. खूप मेहनत घेतात आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, त्यासाठी जरूर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you, धन्यवाद दादा. तर मंडळी, आज आपण बघा दीपक रंगोली ह्यांच्या स्टॉलला ही भेट दिलेली आहे आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
हे
पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह.
हे बघा, इकडे बघा, असं ठेवायचं, एका हाताने पकडायचं, एका हाताने.
तोपर्यंत लो बसावा. धन्यवाद.